अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे हवन आहे ते हवन कसं करायचं आहे, मनी हवन करताना स्वाहाकार कधी करायचा आहे, हवन कोणत्या वेळेत करायचं आहे आणि हवनामध्ये काय काय साहित्य लागेल त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण कमळगट्ट्याचे दोन दोन मणी घेऊन सेवा करतोय. 21 तारखेला आपल्याला सकाळी हवन घ्यायचं आहे. लाईव्ह हवन घेणार आहोत आपण. आपण सेवा पण लाईव्ह घेतोय, त्याच्यामुळे हवन आहे ते पण आपण लाईव्ह घेणार आहोत. हवन सकाळी आपल्या वेळेनुसार आपण ठरवू, त्यानुसार आपण सांगू. पण हवनामध्ये काय काय साहित्य लागेल ते मी आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले हवन कुंड आपल्या घरामध्ये पाहिजे. आपल्या घरामध्ये काय पाहिजे लक्षात असू द्या, कधी लक्षात ठेवा. आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शंख, घंटी, यंत्र नसले चालता. कुबेर यंत्र, हे यंत्र, ते यंत्र, यंत्र काही गरज नाही. धनलक्ष्मी कुंचन यंत्र काही गरज नाही त्याची. आपल्या घरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक, शंख, घंटी, गणपती बाप्पा आणि हवन कुंड पाहिजे. बाकी काही नसलं चालतंय. हे यंत्रतंत्रामध्ये अडकू नका, नामस्मरण करा, हे महत्वाचं आहे. आपल्याकडे हवनकुंड असणं आवश्यक आहे. हवनकुंड छोटा असेल, मोठा असेल, कोणताही असेल, हवनकुंड घ्या. हवनकुंड घेतल्यानंतर आपण काय काय साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले समिधा लागेल. समिधा म्हणजे काय खूप जणांना माहित नाही. समिधा त्याला काड्या म्हणत नाही. समिधा म्हणजे काय, वड, पिंपळ, औदुंबर याच्या खाली पडलेल्या ज्या समिधा असतात त्या गोळा करून आणायच्या. वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, याच्या खाली पडलेल्या तोडायच्या नाही, कोणत्याही गोष्टी तोडायची नाही. खाली पडलेल्या असतात, खूप पडलेल्या असतात. वडाच्या झाडाखाली जा, पिंपळ असेल, खूप आहे. तिथून काय करायचं, त्या जमा करून आणायच्या. जमा करून आणल्यानंतर काय करायचं, आपण हवनकुंड समिधा लागेल, त्याच्यासोबत कापूर लागेल, आपल्याला वात लागेल, तुपाची वात ती लागेल आणि शुद्ध तूप. आपल्याला हवन करायला बसायचंय. हवन एक व्यक्ती करू शकतो, दोन दोन जण जोडीने असेल तर जोडीने करू शकता. हवन करताना बसताना काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्या जिथं हवन करायची ती जागा देवघरासमोर करा. मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला, देवघरासमोर करा, खाली पाट ठेवा, खाली रांगोळी काढायची, पहिले गोमित्र टाकायचं घरामध्ये सगळीकडं. कारण की हवन करतो म्हणजे आपण काय करतोय, अग्नीला जेवण देतोय आपण, हे लक्षात ठेवा. अग्नी देवताला आपण प्रज्वलित करतोय आणि जेवण करतोय, जेवण स्वाहाकार करतोय आपण.
मग खाली गोमूत्र टाकून घ्यायचं सगळ्या बाजूला, हवनकुंड घ्यायचं, हवनकुंडाला पहिले गंध अक्षदा फुल व्हायचा, हवनाची पूजा करायची, गंध अक्षदा फुल व्हायचं छानपैकी, रांगोळी करायची छानपैकी, धूप दीप ठेवायचा बाजूला, दिवा ठेवायचा. आता हवन पेटवताना डायरेक्ट हवन पेटवायचं का किंवा नुसतं समिधा ठेवला आणि पेटून द्यायचं का? तसं नाही, त्याची पद्धत आहे. हवन जेव्हा आपल्याला पेटवायचंय तेव्हा आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावलेला आहे, अग्नीचं पाहायचं, अग्नी किती वाजता आहे दिवसभरामध्ये. सकाळच्या वेळेस आपण अग्नी पाहूनच चालू करणार आहे. म्हणजे आपण हे सगळं पंचांगमध्ये बघत असतो, असं नाही करत आपण. पाणी असेल, अग्नी असेल, सूर्योदय असेल, सूर्यास्त असेल, हे सगळं पंचांगमध्ये असतं. मग त्याच्यामध्ये आपण अग्नी बघतो, अग्नी असेल तर मग आपण दिव्यानी आपल्या देवघरामध्ये जो दिवा असतो त्यांनी आपण जी वात आहे, जी आपण वात ठेवणार आहे हवनकुंडामध्ये, ती पेटवायची. दिव्याने दिवा पेटवायचा किंवा अगरबत्तीने आपण अगरबत्तीने धूप पण करू शकतो. ते केल्यानंतर आपल्याला गौऱ्या असेल, गौऱ्या पण लागेल, गौऱ्या एक दोन गौऱ्या असल्या बस झालं. समिधा, गौऱ्या, तूप, वात आणि शुद्ध तूप लागेल आपल्याला. हे झालं. हवन करायच्या अगोदर काय करणार आहे आपण? सगळ्यात पहिले पिवळी मोहरी घ्यायची, त्याच्यावर पिवळी मोहरी घ्यायची, त्याच्यावर काल भैरवाष्टक म्हणायचं, वल्गा सुक्त आणि काल भैरवाष्टक म्हणून पिवळी मोहरी घरामध्ये सगळीकडे शिंपडून घ्यायची. हे सगळं हवन करायच्या अगोदर करायचं आपल्याला. हवन करायच्या अगोदर जे दोन मणी राहिलेले त्याच्यावर सेवा करून घ्यायची पहिले. तर तुम्ही लगेच हवन करायला चालू नाही, दोन महिने राहिलेले आपले, त्या दिवशीची सेवा असते 21 तारखेची शेवटची, त्या दोन मणीवर पहिले सेवा करून घ्यायची. काय सेवा? महाराजांची एक माळ असेल, कमलात्मक मंत्र असेल एक माळ, षोडशी मंत्र असेल 16 वेळा, ही सेवा करून घेतली आपण. मग जे बाकीचे मणी ना ते तुपामध्ये भिजून ठेवायचे. सगळे मणी असेल आपल्याकडे, 18-20 मणी असेल, किती असेल. आता याच्यामध्ये काय होतं, खूप जण चौथ्या दिवशीपासून सेवा चालू केली, कोणी कोणी पाचव्या दिवशी, कोणाला जमणार नाही, काही काही जण त्या दिवशी जरी सेवेला बसले, सगळे मणी ना ते तुपामध्ये भिजून ठेवा, फक्त दोन मणी हातामध्ये ठेवा, ते पण दोन मणी नंतर आपली सेवा झाल्यानंतर ते दोन मणी तुपामध्ये भिजून ठेवायचे. मणी तुपामध्ये भिजून ठेवायचे, मणीचा स्वाहा करायचा नाही. मग अग्नी बघून आपण अग्नी पेटवायचा, दर्शन घ्यायचं अग्निदेवतांचं. मग सगळ्यात पहिले काय करायचं, तुपाने हवन करायचं. तुपाने हवन करताना सगळ्यात पहिले महाराजांची एक माळ घ्यायची, श्री स्वामी समर्थ स्वाहा. प्रत्येकाने स्वाहाकार प्रत्येकाने म्हणावं. हे लाईव्ह घेणार आहे आपण, पण मी एक सांगतोय आपल्याला. स्वाहाकार प्रत्येकाने करायचा. महाराजांची एक माळ घ्या, महाराजांची एक माळ घेतल्यानंतर गायत्री मंत्राची माळ घ्यायची. गायत्री मंत्र 24 वेळा घ्या, नवार्ण मंत्र 24 वेळा घ्या. हे हवन तुपाने करायचं, तुपाने. महाराजांची एक माळ, गायत्री मंत्र 24 वेळा, नवार्ण मंत्र 24 वेळा तुपाने करायचं. मग आता कमलात्मक मंत्र जेव्हा घेताना, कमलात्मक मंत्र आपण जेव्हा घेतो तेव्हा तुपातले जे मणी आपण टाकलेले, कमळगट्ट्याचे मणी, कमलात्मक मंत्र घेतला, तुपातला जो मणी असेल तो हातामध्ये घ्यायचा आणि स्वाहाकार करायचा. कमलात्मक मंत्र एक मंत्र पूर्ण म्हटला, श्रीम श्रीम आपण मंत्र पूर्ण म्हटल्यानंतर महालक्ष्मी नमः असं म्हणून कमळगट्ट्याचे मणी ना तर स्वाहाकार करायचे. षोडशी मंत्र आहे, षोडशी मंत्राच्या वेळेस पण काही मण्यांचा स्वाहाकार करायचा. असं जे 18 मणी आहे आपले, ते सगळे मणी आहे. कमलात्मक मंत्र म्हणताना, षोडशी मंत्र म्हणताना त्या मण्याचा स्वाहाकार करायचा. हे झालं दोन्ही. षोडशी मंत्र म्हणताना 3 मणी ठेवा वाटलंस किंवा 4 मणी ठेवा, आणि बाकी कमलात्मक मंत्र म्हणताना सगळे मणी ते स्वाहाकार करून घ्यायचे, आपल्या पद्धतीने ऍडजस्ट करून घ्यायचे किंवा अर्धे अर्धे केले तरी चालतं, कसंही करा, काही प्रॉब्लेम नाही. ते केल्यानंतर आपले कमलात्मक म्हणजे कमळगट्ट्याचे मणी ते स्वाहाकार होऊन जातील आपले. मग नंतर काय करायचं, नंतर श्री सुक्ताचं हवन घ्यायचं. त्या दिवशी हवन मोठं घ्यायचं, त्या दिवशी श्री सुक्ताचं हवन घ्यायचं. हवनाला तुपच टाकायचं, सरळ सरळ तूप. श्री सुक्त म्हणायचं. श्री सुक्त झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं हवन घ्यायचं. श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि नंतर नित्य स्वाहाकार करायचा आणि एवढं आपण हवन करावं. नंतर नित्य स्वाहाकार झाला नंतर काय करायचं, आपण आपला गुरुमंत्राचा पण हवन घ्यायचं. गुरुमंत्र नित्य स्वाहाकाराचे मंत्र आहे. जेव्हा आपण ऑनलाईन जेव्हा आपण घेऊ हवन तेव्हा हे नित्य स्वाहाकार हे सगळे मंत्र आपण घेणार आहे. मग नंतर काय करायचं, गुरुमंत्राचा स्वाहाकार करायचा. स्वाहाकार करताना आपण तूप टाकायचं. अशा पद्धतीने आपलं कमळगट्ट्याच्या मणी ज्या डब्यात ठेवलं तूप ते सगळं टाकून द्यायचं. तर हे अशा पद्धतीने हवन करायचं. हवन सकाळी करावं, हवन सकाळी करायचं. संध्याकाळच्या वेळेस काय होतं, जेवण करून खाऊन पिऊन हवन करू नका. स्पष्ट मत आहे माझं. खूप जण म्हणणार मग आम्ही जेवण करतो, मस्त पोटभर झोप घेतो आणि 4-5 वाजता 6 वाजता हवन करतो. नाही चालत. हवन आपण देवाला अन्न देतोय. हवनाचा अर्थ समजून घ्या, कोणाच्या घरी हवन होत नाही. पैसे देऊन हवन करता, आपण स्वतः स्वतः करायचं, साधं सोपं. आता खूप जणांचे प्रश्न असे की 8 दिवस आम्ही सेवा नाही केली दादा, मग आम्ही हवन करू शकतो का? करू शकतो. 8 दिवस नाही केले ना, त्या मनीवर एकदा सेवा करा आणि हवन करून घ्या, सोपं काम. आता ज्यांचे ज्यांचे कोणी कोणी बॉक्स घेतले असेल, कोणी नाही घेतले, कोणी सेवा करताय, कोणी नाही करत, काही काही नुसतं ठेवून दिलं. अशा सगळ्यांनी 21 तारखेला सगळ्यांनी हवन करावं.
हवन करा सगळ्यांनी. आपण हवन करायचं प्रत्येकाने आणि हवन केल्यानंतर ती जी रक्षा आहे ती खूप महत्वाची. हवन केल्यानंतर रक्षा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी जी रक्षा आहे ती चाळून घ्यायची आणि ती रक्षा डबीमध्ये, आपल्या लोखंडी डबीमध्ये जपून ठेवायची. काही आपल्याला त्रास झाला, काही वाटलं तर ती रक्षा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये घेऊ शकतो. हे हवन कशाचं आहे? लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे आणि कमळगट्ट्याच्या मणीवर आपण हवन करतोय म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे ती. मणी जर नाही भेटले आपल्याला तर नुसतं तुम्ही तुपाने हवन केलं तरी पण ते फलदायी आहे. म्हणून या हवनाचं जास्त बहु करू नका. खूप जण मनामध्ये टेन्शन घेता हवनाचं, ताण घेऊ नका हो. हवन साधं सोपं करा. गौरी भेटली नुसती गौरी गौरी घ्यायची, खाली ठेवायची, समिधा ठेवा आणि त्याच्यावरती आपण एका डिशमध्ये, टोपल्यामध्ये, कशामध्ये हवन करा, काही प्रॉब्लेम नाही. पण हवन पात्र प्रत्येकाने घ्यावं. 21 तारखेला आपण सकाळी जमलं तर 7 वाजता किंवा 8 वाजता लाईव्ह घेणार आहे. तसं मी सांगेल, प्रत्येकाने सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची लिंक भेटेल, नाही तर भेटणार नाही. आपण सामूहिक सेवा घेतोय, सामूहिक सेवेमध्ये खूप महत्व आहे. मागच्या वर्षी पण सामूहिक सेवा घेतली होती आपण लाईव्ह, त्याच्या मागच्या वर्षी पण घेतली होती, याच्या पुढे पण घेणार आहोत. एकट्याने काय होतं, माणूस एकटं सेवा नाही करत, सामूहिक मध्ये सेवा करतो, मनापासून करतो. हवन आपल्या देवघरासमोरच हवन करायचं. हवन करताना आपल्या कपाळी गंध असावा, महिला असेल तर हातामध्ये बांगड्या असेल, सगळ्या गोष्टी आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करायचं. पुरुषांनी पण हवन करायचं. घरातील सगळ्यांना बसवा आणि हवन करून घ्या. हे असं साधं आणि सोपं प्रत्येकाने हवन करायचं, प्रत्येकाने हवन करायचं आणि आपली जी मनोकामना इच्छा आहे ती प्रत्येकाने म्हणावी. अशा प्रकारे हवन करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.